तुझा आणि तुझ्यासाठी शब्द सारे खोटे, तुझा आणि तुझ्यासाठी शब्द सारे खोटे, खरी फक्त क्वचित कधी बिलगणारी बोटे, बिलगणारी बोटे तीही बिलगून सुद्धा दूर, बिलगणारी बोटे तीही बिलगून सुद्धा दूर, खोल खोल भुयारात कण्हणारे सूर, दूर दूरच्या ओसाडीत भटकणारे पाय, दूर दूरच्या ओसाडीत भटकणारे पाय, त्वचेमागील एकाकीपण कधी सरतं काय, त्वचेमागील एकाकीपण कधी सरतं काय. शांता शेळके यांची कविता अंगावर काटा आणणारी. खरं तर एकटे आपण प्रत्येकजणच असतो, एकट्याने यायचं एकट्याने जायचं हे जरी सत्य असलं तरी आपल्याच माणसांच्या गर्दीत असूनही ज्यावेळी एकटेपण येतं ना, ते खरं एकाकीपण, आणि ते खरंच नको. कविता आवडली असेल तर नक्की लाईक शेअर करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा कवितेसहित पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय.